कधी असं वाटतं त्यांना, अरे बापरे, हर्षवर्धन पाटलांसारखा एवढा मोठा नेता आला, आता आमचं काय होणार. त्याच्यामुळे भाऊ माझी तुम्हाला विनंती आहे, तेवढं तुम्ही थोडंसं आमच्या लोकांना समजून घ्या, जे आता आपले आहेत ते तुमचे आणि माझे आज आई राहिले नाहीत, आज नंतर सगळे आपले आहेत. तर तुम्ही मोठे भाऊ म्हणून थोडेसे ह्या सगळ्या संघर्षाच्या काळात राहिलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि पदाधिकारी प्रेमावरना तुम्ही फक्त पाठीवर हात टाकला तरी त्यांना पुरे आहे, त्यांना तेवढंच त्यांची मागणी आहे, त्यांना बाकी काही मागणी नाही. कारण का खरंच एक वर्षापूर्वी अमोलदादा म्हणत होते भाषणाबद्दल, अमोलदादांची आणि माझी तर कथा काय काय आहे. आम्ही दोघं जेव्हा लढायचं ठरवलं तेव्हा अमोलदादांना आमच्याकडे ना पक्ष होता आणि चिन्हही नव्हतं. आणि अमोलदादा मला विचारते काय करूया, कुठल्या चिन्हावर लढूया, तर मी त्यांना म्हणायचे तुम्हाला काय वाटतं काय चिन्ह असेल? ते म्हणले नाही मिळालं चिन्ह तर वेगळ्या चिन्हावर लढायला लागेल, मग तुम्ही काय घेणार अमोलदादाला? अमोलदादा म्हणायचे मला असं वाटतं तुम्ही कप बशी घ्या. म्हटलं आणि तुम्ही काय घेणार? ते म्हणले मला असं वाटतं मी पंखा घेऊ का कपाट घेऊ का काय घेऊ. अशी खरंच आम्ही दोघं एकामेकाला विचारत बसायचो आणि मला आजही ते दिवस आठवतात. अहो आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा निर्णय घेतला त्यानंतर पक्ष चिन्ह काही नव्हतं. तासन तास आम्ही तासन तास, जयंतराव इथे बसलेले आहेत, अनेक कार्यकर्ते इथे, जे कोर्टात आम्ही इलेक्शन कमिशनला जायचो, चार चार तास सुनावणी आमची व्हायची. आदरणीय पवारसाहेब एक शब्द बोलायचे नाहीत. आम्ही सुनावणीला बसायचो, ऐकायचो, खाली यायचो, वकील काहीतरी बोलायचे आणि नंतर परत यायचो. नंतर रिझल्ट काय लागला हा तुमच्या सगळ्यांच्या समोर आहेच. आणि नंतर आम्हाला वाटायला लागलं आता काय होणार काय होणार. मी आणि अमोलदादा म्हणायचो काय होईल आपलं. अमोलदादा म्हणायचे काय होईल, जास्त जास्त हरू, काय फरक पडत नाही, पण इतिहासात जेव्हा आपलं नाव लिहिलं जाईल लढणारे म्हणून आपलं नाव लिहिलं जाईल, चल ताई लढू आपण. आणि त्या परिस्थितीत अमोलदादा आणि मी लढलो. कामाला दोघांना काय माहिती नव्हतं काय होईल, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी म्हणून आम्ही दोघं कामाला लागलो. फोन यायचे, तुतारी इथपर्यंत पोचली नाही. मी अमोलदादाला फोन, अरे अमोलदादा तिथपर्यंत चिन्ह पोचलं नाही. अमोलदादा मला फोन करायचा, अरे तिथपर्यंत चिन्ह पोचलं नाही. असं धावपळ करत धैर्यशील दादा तुमची केस वेगळी आमच्यापेक्षा, कारण का धैर्यशील दादांचं आधीच ठरलं होतं. म्हणजे मी आणि अमोल दादा निवडून येऊ की नाही याची गॅरंटी नव्हती, पण ह्यांची तुतारी माझ्यात वाढणार होती यांची गॅरंटी होती. त्याच्यामुळे आता यू यू अजून का आता विधानसभेला पुढच्या लोकसभेला अजून करू आता. पण ह्या कशी गंमत जम्मत झाली. पण तुम्ही बघा आता मला असं माझं माझ्या पांडुरंगावर फार प्रेम आहे आणि म्हणून मी आपला पांडुरंगाला रोज प्रार्थना करायची. म्हटलं असं काय माझं चुकलं की तू सगळं काढून घेतलं रे बाबा. आणि नंतर माझ्या लक्षात होतं की ज्या गोष्टी मला गरजेच्या नाहीत त्या माझ्या पांडुरंगांनी काढल्या. आता तुम्ही विचाराल काय काढून घेतलं, आता तुम्ही विचार करा. आता तुम्ही वेळ कशात बघता, हातात बघता का मोबाईलमध्ये बघता?
मग लागतं का? खर्च कमी आहे, म्हणजे एका मोबाईलमधूनच सगळं कळतंय. त्याच्यामुळे जी गोष्ट लागणारच नाही सुप्रिया तुला ती नको म्हणून त्या माझ्या पांडुरंगांनी काढून घेतली. आणि काय माझ्या पांडुरंगांनी माझ्या पदरात टाकलं बघा, तर तुतारी वाजवणारा माणूस माझ्या पदरात टाकला. काय तुतारी वाजवणारा माणूस? जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारी वाजते, जेव्हा नवीन काही सुरू होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, जेव्हा मार्केट कमिटीचं इलेक्शन होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्यामुळे ही तुतारी, अमोलदादा तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे, ही महाराष्ट्रातल्या होणाऱ्या बदलाची नांदी आहे. आणि ही फक्त सत्तेसाठी लढाई नाहीये, ही स्वाभिमानी मराठी माणसाची लढाई आहे. आज या सगळ्या महिला भगिनींबद्दल तुम्ही लाडकी लेकीबद्दल अमोलदादा बोलला, आमच्या सगळ्या महिलांना पंधराशे रुपये दिले, आम्ही त्याचं स्वागत केलं. पण बहीण कधी आठवली? लोकसभेपर्यंत बहिणी एवढ्या प्रेमाच्या नव्हत्या. लोकसभेना बहिणींनी जो दणका दिला ना त्याच्यानंतर बहिणी आठवल्या आणि पंधराशे रुपये आले, स्वागत आहे. काही की तर दोन दोन आले, इलेक्शनच्या आधी अजून दोन हप्ते येतील. पण एवढं त्यांना कळत नाही, इथून तुम्ही पैसे देता आणि तिथून महिन्याला पंधराशे रुपये आणि या खिशातून काढून घेता पाच हजार रुपये. तेलाचा भाव काय आहे मला सांगा. ऐन दिवाळीच्या सणाला तेलाचा भाव काय आहे मला सांगा. हा बघा, तेवीसशे पन्नास. आणि महिन्याला किती येतात पैसे भावाकडून? घाटा किती रुपयाचा झाला? आपल्या पदरात काय पडलं? महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. माझा आरोप आहे या सरकारवर की हे सरकार भ्रष्टाचारी करतंय. मी म्हणत नाही, ते बसलेले चॅनलवालेत ना, त्यांनी कालची बातमी केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक, पुण्यामध्ये एक मोठा रस्ता होतोय. अमोलदादा तुमच्याही मतदारसंघातून जातोय, माझ्याही मतदारसंघातून जातोय, आमच्या दोघांच्या मतदारसंघातून रस्ता जातोय. अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता होता तो. किती? अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता. कालच वर्तमानपत्रात बातमी आलेली आहे, अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता, भाव वाढलेले आहेत, महागाई झाली आहे म्हणे, म्हणून तोच रस्ता जो अठरा हजार कोटी रुपयामध्ये होणार असेल त्याच्यात वीस हजार कोटी रुपयाची अजून निधी टाकलेला आहे. अठरा आणि वीस किती झाला? अडोतीस हजार कोटी रुपयाचा तो रस्ता होणार आहे. मला या प्रश पक्षाला, या सत्तेमधल्या लोकांना विचारायचं आहे, तीन वर्षात इतकी महागाई झाली की एक रस्ता, तोच रस्ता वीस हजार कोटी रुपये, किती शून्य मावशी सांगा बरं, एक हजारात एका कोटीत किती शून्य माहिती नाही, वीस हजार कोटीमध्ये कुठे आपल्याला माहिती, पण वीस हजार कोटी अशी किती तुम्हाला उदाहरणं सांगू. इथे काय काय झालंय कॉन्ट्रॅक्टरचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मला आज ते काही उणी दुणी काढायची नाही आहेत, पण इंदापूरमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. किती अस्वस्थता होती, त्याला किती त्रास झाला हे मी कुणालाच सांगायची गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे काय झालं त्या बिचाऱ्या कॉन्ट्रॅक्टर. आणि मी असंच भाषण करत होते आणि सुदाम आप्पा इंगळे म्हणाले, ओ तुम्ही सारखं कॉन्ट्रॅक्टरांना का नावं ठेवता? म्हटलं मग कुणाला नावं ठेवायची? ते म्हणले कॉन्ट्रॅक्टरची ताई चूक नाही ह्याच्यात, ह्याच्यात चूक जेव्हा ते हप्ते काढतात ना त्यांची चूक आहे, कॉन्ट्रॅक्टरची चूक नाही आहे. कॉन्ट्रॅक्टरला नावं ठेवू नका. आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी खरंच कॉन्ट्रॅक्टरांना नावं ठेवत नाही, कारण का सुदाम आप्पा इंगळे म्हणली गोष्ट खरी आहे. ते म्हणले ताई आम्हाला ह्याला तीन टक्के, त्याला पाच टक्के, ह्याला असं करत करत चाळीस टक्क्याचं हे सरकार झालंय. किती? चाळीस टक्क्याचं सरकार. तर या चाळीस टक्के सरकारला आपल्याला हद्दपार करायची वेळ आली. खूप जबाबदारीने, मला एक गोष्ट माहिती आहे, पत्रकार मला विचारत राहतात काय होणार काय होणार, काही होणार नाही, काळजी करू नका तुम्ही. आणि ह्या मतदारसंघ आता कारभारी वेगळे होते, त्याच्यामुळे जबाबदाऱ्या वेगळ्या होत्या. आता इतक्या विश्वासाच्या नात्याने तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलंय, जो कोणी संघर्षाच्या काळात राहिला त्याला एकालाही नाराजीची भावना कधी येऊ देणार नाही. प्रत्येकाची जबाबदारी ही सुप्रिया सुळे वैयक्तिकपणे घेईल आणि प्रत्येकाला जो कोणी नाराज असेल कदाचित त्याची समजूत काढायची जबाबदारी ही माझी असेल. कारण का पत्रकार सकाळपासून मला तेच विचारतायत, काय काळजी करू नका. कारण शेवटी जेव्हा आपल्यावर जबाबदाऱ्या येतात ना तेव्हा चांगल्या आणि वाईट दोन्ही जबाबदाऱ्या घ्यायच्या असतात, सगळं चांगलंच घेऊन चालत नाही. त्याच्यामुळे काही जबाबदाऱ्या आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे घ्याव्या लागतील. पण इंदापूरमध्ये आदरणीय पवारसाहेब, माननीय जयंतराव आणि पक्षाचे सगळे लोक, ज्या मी जयंतराव तुम्हाला शब्द देते की ह्या मतदारसंघात ज्याला तुम्ही तिकीट द्याल त्याच्या मागे आम्ही पूर्ण ताकदीने कष्टांची परिकाष्ठा करू, पण तुम्हाला इथून एक आमदार निवडून आम्ही देऊ. आणि तुम्ही सगळ्यांनी जी संघर्षाच्या काळात साथ दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. आज आशीर्वाद देण्यासाठी आज मोहिते कुटुंबातले सगळेच आलेले आहेत, पण दादा आल्यामुळे आम्हाला जास्त आनंद वाटला आणि दादांनी आज भाषणही केलं, त्याचा अजून मनापासून आनंद आहे. त्यामुळे काँग्रेसचे जे जुने दिन हे पुन्हा सगळी जुनी ही नाती आज एकवटतायत. मध्ये थोडीशी कसं असतं, झोपलाला ना की कधीतरी वाईट स्वप्न येतात, ती वाईट स्वप्न गेली की पुन्हा पुन्हा एक सुंदर सकाळ होते आणि ती सकाळ आज इंदापूरमधून सुरू होते. हर्षवर्धन भाऊ, तुमचं, तुमच्या कुटुंबांचं, तुमच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतःकरणातून तुम्हाला सगळ्यांना मी आपण आमच्या शब्दाला मान ठेवून आपण आलात पक्षामध्ये, तुमचं मी मनापासून स्वागत करते. आणि प्रत्येक पदाधिकाऱ्याला हसत खेळत जसे आपण अनेक वर्षे एकत्र दौरे केले, विकास केला, तसंच एकत्र काम करूया. पुन्हा एकदा आज इथे आल्यानंतर आपण प्रेमाने स्वागत केलं आणि संघर्षाच्या काळात इंदापूरकरांनी जी साथ दिली त्याबद्दल पुन्हा एकदा विनम्रपणे इंदापूरकरांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.